नमस्कार, माझं नाव भूपेंद्र दिगंबर पाटील आहे. मी मूळचा शेतकरी आहो आणि अकोला जिल्ह्यातील माझं बारलिंगा हे गाव आहे, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. इथून मला निमंत्रण आलं होतं शिरपूरला होणाऱ्या कृषी प्रदर्शनाकरिता. या कृषी प्रदर्शनातून मला निमंत्रण आलं, ते निमंत्रण मी स्वीकार करून त्यांच्या आग्रहास्तव मी इथं आलो आणि मी इथं पुंगनूर जातीची गाय आणलेली आहे. ती मुळातली भारतीय वंशावळीतली गाय आहे. तिची 24 ते 36 पर्यंत उंची असते, साधारणतः 80 ते 1 क्विंटल पर्यंत वजन असते आणि 1 ते 2 लिटर पर्यंत तिची दूध देण्याची कॅपॅसिटी असते. आणि ही गाय जी होती, ह्या गाईचं दूध कमी असल्यामुळे हिच्या होणारी जी हिची संतती आहे की ती गाई कमी दूध देतात आणि बैल शेती करता कामात येत नाहीत, म्हणून ही नामाशेष होत चालली होती. तर हिच्यावर आता आंध्रा गव्हर्नमेंटने बरंच लक्ष केंद्रित करून काम करणं सुरू केलेलं आहे आणि हिची संतती संपत्ती वाढावी याच्यावर त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. तर त्याच्याकरता माझाही एक छोटा असा प्रयत्न या गायीकरता की ह्या गाईला मला भारतातले जे प्रदर्शन फिरवायचा माझा उद्देश आहे, याच्या मागं माझा काही असा कमर्शियल उद्देश नाही आहे. फक्त एवढाच उद्देश आहे की जसं लोक कुत्री पाळतात आपल्या घरात, तशी त्यांनी या गाईला पाळावं आणि हर घर गाय घर घर गाय ही व्हावी. जशी भारतात पहिले प्रत्येक कुटुंबात प्रत्येक अंगणात गाय होती, तशी परत ते दिवस यावे, सुजलाम सुफलाम भारत व्हावा अशी अपेक्षेने आम्ही हे गाय घेऊन भारतातल्या कृषी प्रदर्शनात फिरत असतो आणि आमच्यापासून लोकांनी प्रेरित होऊन ही गाय पाळावी एवढीच आमची सदिच्छा आहे.